झी मराठीवरील सुप्रसिद्ध मालिका नवरी मिळे हिटलरला ही काही दिवसांपूर्वीच बंद होणार असल्याचं वृत्त सगळ्यांसमोर आलं होतं. तर अशातच आता नवरी मिळे हिटलरच्या नंतर तुला शिकवीन चांगला धडा ही मालिकाही प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेणार आहे याची बातमी समोर आली आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेत अधिपती आणि अक्षराची जोडी प्रेक्षकांच्या खूप पसंतीस उतरली होती. शिवानी रांगोळे अक्षराच्या भूमिकेत तर ऋषिकेश शेलार अधिपतीच्या भूमिकेत दिसत आहे. कविता मेढेकर भुवनेश्वरी ह्या खलनायिकेच्या भूमिकेत आहेत. अल्पावधीतच ह्या मालिकेने प्रेक्षकांचं भरपूर प्रेम मिळवलं. मात्र आता दोन वर्षांनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. मालिकाची सुरुवात खूपच छान झाली होती व प्रेक्षकही आवर्जून ही मालिका बघत होते. टी आर पीही एक नंबरला ही मालिका होती. पण हळूहळू मालिकेची गो कहाणी भरकटत गेली व मुख्य विषय बाजूला राहून भलतंच मालिकेत कटकारस्थानं बघायला लागली. त्यामुळे प्रेक्षकांनी मालिकेला पाठ दाखवली. अक्षरा शिक्षिका असूनही तिच्या शिक्षणाला कमी लेखलं गेलं व भुवनेश्वरी व दुर्गा यांचं वरचढ पूर्ण मालिकेत दाखवण्यात आलं. हे प्रेक्षकांना अजिबात आवडलं नाही व ह्या मालिकेतील कथा ही सध्याच्या काळाला अनुसरून नाही आहे असंही प्रेक्षकांचं म्हणणं होतं. म्हणून या प्रेक्षकाचा टी आर पी एकदम डाऊन झाला व एक नाही, दोन नाही तर तीन वेळा या मालिकेची वेळ बदलण्यात आली. शेवटी आता ही मालिका बंद करण्याचा निर्णय चॅनलने घेतला आहे. ही मालिका बंद होणार आहे याची हिंट हिंट खुद्द भुवनेश्वरी म्हणजेच कविताताईंनी दिली आहे. एका मुला मुलाखतीत कविताताईंनी सांगितलं की मालिका संपल्यानंतर दोन ते सव्वा दोन वर्षांनी मिळणाऱ्या मोकळ्या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी मी काही योजना करेन. एका लग्नाची पुढची गोष्ट नाटकाचे सातशे पन्नासहून अधिक प्रयोग झाले आहेत आणि ते सुरू राहतील. मला आणखीन एखाद्या नाटकात काम करायला आवडेल. भूमिका आव्हानात्मक असेल तर मी कोणत्याही माध्यमात काम करेल. कविता मयेकर यांच्या ह्या वक्तव्यावरून मालिका निरोप घेणार हे निश्चित झालं आहे. मात्र तुला शिकवीन चांगला धडाचा शेवटचा भाग कधी प्रसारित होईल याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. तसंच झी मराठी या वर्षीपासून एक नवा उपक्रमण उपक्रम घेऊन आले आहे, तो म्हणजे आंबा महोत्सव. आंबा महोत्सवच्या निमित्ताने स्वतः मालिकेची निर्माती शर्मिष्ठा राऊत हिने ही गोष्टीची हिंट दिली, कबुली केली की ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. खरं तर अजून मालिका चालली असती, पण सध्या ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असून त्या झी मराठीच्या पहिल्या वेबसिरीजवर काम करत. झी नेटवर्कची पहिली मराठी वेबसिरीज अंधार माया झी फाईव्ह घेऊन येत आहे, ज्याचा फर्स्ट लुक या आंबा महोत्सवात पाहुण्यांना दाखवण्यात आला. ही वेबसिरीज शर्मिष्ठा राऊत आणि तेजस देसाई यांनी सार्थ मोशन पिक्चर्सच्या बॅनरखाली निर्मित झाली आहे. आता लवकरच शर्मिष्ठा राऊत निर्मित दोन्ही मालिका नवरी मिळे हिटलरला आणि तुला शिकवीन चांगला धडा लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. ह्या बातमीवर शिक्कामोर्तब झाली आहे. तुम्ही ह्या दोन्ही मालिकांना मिस करणार का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.